नमस्कार जे आदिवासी आपल्या सर्वांची कुलदैवत फुलसाई पुरसुबाई माता सुकाळे या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट असेल तिथली ग्रामपंचायत असेल ग्रामपंचायत श्रद्धा असतील तांटा मुक्तीचे अध्यक्ष असतील त्यांचे सगळ सदस्य असतील सर्व ग्रामस्थ असतील यांनी अभिषेक सोहळा अकरा तारखेला सकाळी सात वाजता आयोजित केलेला आहे आणि खरं म्हणजे आपल्या सर्वांचीच ती कुळसाई आहे आणि दरवर्षी आपण त्या कुळसाईला वंदन होण्यासाठी किंवा नमस्कार करण्यासाठी दरवर्षी अश्विन महिन्यामध्ये आपण जातो यात्रेच्या निमित्ताने जातो परंतु हा यावेळचा एक आगळा वेगळा सोहळा की एक पुढच्या पिढीला आदर्श असणारा असं आजामर मंदिर की ते त्या ग्रामस्थांनी देवस्थान ट्रस्टने आणि काही भाविकांनी देणगी देऊन आज ते मंदिर जवळजवळ तीन ते चार कोटीचं मंदिराचं काम त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे आता कळसाच्या जवळपास ते काम गेलेलं आहे असं भव्यदिव्य मंदिर आपल्या दुर्गम भागामध्ये किंवा वरच्या आदिवासी पट्ट्यामध्ये असं कुठं बघायला मिळत नाही आणि असं काम या मंडळींनी सगळ्यांनी मिळून ते केलेलं आहे आणि ते अभिषेक सोहळा जो आयोजित केलेला आहे इथून पुढे अभिषेक झाल्यानंतर आपल्याला सर्वांना तिचं नतमस्तक होता येईल देवदर्शन करता येईल आणि म्हणून तो जो अभिषेक सोहळा आयोजित केला त्या अभिषेक सोहळ्यासाठी आपल्या आदिवासी भागातील ज्या ज्या महिला असतील जे पुरुष असतील तरुण वर्ग असेल या प्रत्येकाने त्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे आपण त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी गेलो पाहिजे की प्रत्येकाची भावना असली पाहिजे आणि आपण आवर्जून त्या ठिकाणी जावा असे समाज बांधवांना तरुणांना आणि महिला भगिनींना मी या निमित्तानं विनंती करतो ही विनंती करत असताना दुसरी गोष्ट अशी आहे की त्या ठिकाणी आपले आदिवासी विकास मंत्री आदरणीय अशोक उयके साहेब त्या ठिकाणी येणार आहेत आपले आदिवासींचे दुसरे मंत्री नरहारी झिरोळ साहेब ते त्या ठिकाणी येणार आहेत आणि खर तर आज आदिवासी भागातले प्रश्न असतील आदिवासी समाजाचे प्रश्न असतील वेगवेगळ्या प्रश्नांनी आज आदिवासी समाज पिडलेला आहे आणि ते प्रश्न मांडण्याच्या निमित्तानं किंवा त्यांना निवेदन देण्याच्या निमित्तानं आपण सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे आता उदाहरण द्यायचं म्हणलं तर आपल्या भागातला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आज गंभीर होत चाललेला आहे धरणामध्ये पाणी शिल्लक राहिले नाही जलजीवनची ची, ची कामं अपूर्ण आहेत बुडीत बंधाऱ्याचे प्रश्न तसेच प्रलंबित पडलेले आहेत आपले जे काही रस्ते वाडी वस्त्यांना जोड रस्ते ठकर वापा योजनेअंतर्गत जे काही प्रस्ताव आपण ऑलरेडी पाठवलेले आहेत परंतु त्या प्रस्तावासाठी ते, ते मंत्रालयापर्यंत गेले परंतु त्यांना निधी नसल्यामुळे ते म्हणजे मंजूर झालेले नाही आणि याचबरोबर इतरही प्रश्न आहेत की आरोग्याचे प्रश्न आहेत आपल्याला आरोग्याच्या सुविधा आदिवासी भागामध्ये नीटपणे नाहीत अजून दळणवळणाच्या काही ठिकाणच्या सुविधा व्यवस्थित नाहीत हे सगळे प्रश्न जे आहेत त्या प्रश्नाच्या अनुषंगाने आपण कुठंतरी वाचा करण्यासाठी त्यांच्या जाऊन त्यांना आपलं गारांना सांगणं किंवा निवेदनाच्या माध्यमातून त्यांना निवेदन देणं एवढं काम आपण करू शकतो आणि म्हणून आपण सर्वांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राह असं भगिनींना मी नम्रपणे विनंती करतो तर अध्यक्ष जरी दत्ता गवारी असेल तरी तिथले ग्रामस्थ असतील दत्तागवारीच नाही तर सगळे ग्रामस्थ आज त्यांचं गेली जेव्हा काम सुरू झाले तेव्हापासून मी बघतोय की त्यांच्या शेतातलं काम सोडून ते वर्सोआईच्या मंदिराला लागणार बांधकाम असेल तिथं पिण्याच्या म्हणजे पाण्याची व्यवस्था असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारे ये तिथं येणाऱ्या वाईकांच्या सुविधा असतील हे करण्यासाठी अख्खा गाव किंवा ते ग्रामस्थ आज गेली तीन चार वर्षे सातत्यानं त्यांचा तेन मनापासून आभार मानलं पाहिजे की खरोखर ही मंडळी एक आपली आई कुलदैवत वर्सूबाईच्या निमित्तानं ते सगळे मंड मंडळी ठिकाणी एकत्रित येतात आणि चांगल्या पद्धतीनं ते, ते काम केलेलं त्यांचं सर्वांचं तर मनापासून आभार मानले पाहिजे त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे आणि हे करण्यासाठी आपण सर्वांनी त्या निमित्तानं त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी समाज बांधवांना केवळ आपल्या जुन्नर तालुक्यापुरतं मर्यादे नाही तर आंबेगाव असेल खेड असेल जुन्नर असेल इव्हन महाराष्ट्रातून प्रत्येक ठिकाणी त्या नतमस्तक होण्यासाठी महाराष्ट्रात काही बाईक त्या ठिकाणी येतात आपण सर्वांनी त्या ठिकाणी या निमित्ताने उपस्थित राहू नतमस्तक व्हावं हो, आणि आपलं काही प्रश्न असतील ते आपल्या आदिवासी मंत्र्यांच्या समोर मांडावेत अशा पद्धतीची विनंती मी समाज बांधांना करतो धन्यवाद जय आदिवासी